तुम्हालाही तुमच्या मुलीला असे सुंदर आणि छान ड्रेसेस घ्यायचे तर आजच्या कलेक्शन मध्ये काहीतरी नवीन कलेक्शन आणलंय मी, जे गर्ल्ससाठी म्हणजे आपल्या मुलींसाठी जर आपल्याला सेल आउट करण्यासाठी काहीतरी वेगळं कलेक्शन हवं असेल आणि तुम्हाला बेनिफिट म्हणजे की आपण प्रत्येकाला वाटतं की व्यवसायामध्ये डबल बेनिफिट झालं पाहिजे, तर आजचा व्हिडिओ तुमचा खूप महत्वाचा आहे. तर चला व्हिडिओमध्ये आज कुठलं कलेक्शन असणार आहे. तर मंडळी मी तुम्हाला जसं हायलाइट मध्ये सांगितलं की फक्त मुलींसाठी कलेक्शन हवं असेल तर त्याच्यामध्ये काय असतं ना, वेगवेगळ्या साईज वेगवेगळे पॅटर्न्स येत असतात. जसं तुम्ही पहिलं कलेक्शन बघू शकता, खूपच सुंदर आहे, पार्टीवेअर आहे फ्रॉक, त्याच्यामध्ये तुम्हाला साईजेस वेगवेगळ्या मिळत असतात. आणि खरंच मेन म्हणजे काय गोष्ट असते माहिती का, याच्यामध्ये साईजेस ठेवणं खूप महत्वाचं आहे. आणि तुमचा फायदा काय आहे याच्याच, जशा लहानपासून मोठ्यापर्यंत साईजेस चेंज होत असतात त्याच पद्धतीने तुम्ही प्राइस रेंज सुद्धा वाढवू शकता. ही तुमच्यासाठी महत्वाची गोष्ट असणार आहे. पुढचं तुम्हाला एक छोटंसं मस्तपैकी क्यूट असं फ्रॉक पॅटर्न मध्ये दाखवते. बघायला नॉट पण किती छान दिलेले बघू शकता, अगदी सुंदर कॉटन मटेरियल मध्ये तुम्हाला येणार आहे. त्याच्यासोबत असं पूर्ण तुम्हाला कॉन्सेप्ट हे सेट मिळणार आहे आणि या पद्धतीने तुम्हाला पूर्ण बंच घ्यावं लागतं. म्हणजे एका पॅटर्न सेम आहे पण याच्यामध्ये कलर तुम्हाला वेगळे मिळतील. चारचं एक कलर असणार आहे, अशी तुम्हाला ते 12 पीसचं सेट असणार आहे. त्याच पद्धतीने आपल्याला बल्क वाईज घ्यायचंय. तर तुम्हाला एक स्पेसिफिक जर एक आयटम ठेवायचा असेल आणि त्याच्यात तुम्हाला ग्रोथ पटकन करायची असेल तर हे खरंच कलेक्शन बेस्ट असणार आहे. कारण काही बरेच लोक काय करतात, किड्स मध्ये असं मिक्स ठेवून घेतात, मग काय होतं ना, कस्टमर खूप गोंधळा गोंधळ करतात. त्याच्यापेक्षा स्पेसिफिक जर तुम्ही मुलींचं कलेक्शन ठेवलं तर मुलींमध्ये इतके छान छान ड्रेसेस आहेत, जसं तुम्ही बघू शकता वेस्टर्न वेअर मध्ये आहे, खूप सुंदर, म्हणजे पॅटर्न इतकं सुंदर आहे की कस्टमर बघता क्षणी म्हटलं पाहिजे की खरंच खूप सुंदर आहे, आम्हाला हे आवडलं आहे, तर पॅकिंग करून द्या. म्हणजे की कलेक्शन तुम्ही एकदम अशा पण छोट्या गोष्टी लक्षात ठेवत असतो की साईज कशी असेल किंवा पॅटर्न कसं असेल, बऱ्याचशा गोष्टी आपण नोटीस करत असतो. ऑफकोर्स तुम्ही नोटीस करू शकता कारण आपल्याला घ्यायचंय तर आपण नोटीस करणारच आहोत. पण मग काय असतं ना, याच्यामध्ये जशा इथे सायझेस असतात त्याचप्रमाणे तुम्हाला प्राइस मिळणार आहे का, तसं बिलकुल नसणार आहे. एका पॅकेजमध्ये समजा मी तुम्हाला मगाशी दाखवलं, समजा याच्यामध्ये 4 पीस असतील ना, तर एका प्राइस म्हणजे याचा तुम्हाला प्राइस हीच मिळणार आहे. तुम्ही जशी साईज वाढणार आहे त्या पद्धतीने तुम्ही साईज वाईज रेंज लावू शकता. म्हणजे याच्यामध्ये आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते, जसं याचा एम साईज आहे, ठीक आहे, तर एम साईज मध्ये तुम्हाला 3 पीसेस येणार आहेत. या पद्धतीने तुम्ही बघू शकता, या पद्धतीने तुम्हाला एम साईज मध्ये हे 3 कलर्स आहेत आणि याच्यामध्ये 3 साईज आहेत, एम एल एक्सेल असे 3 साईजेस आहेत. तर तुम्ही वेगवेगळ्या प्राइस मध्ये सेल आउट करू शकता. इथून एका प्राइस मध्ये घेऊन जा आणि तुम्ही तिथे वेगळ्या प्राइस मध्ये सेल आउट करू शकता. हा एक तुमचा महत्वाचा पॉइंट आहे, नक्की तुम्ही लक्षात ठेवा. व्यवसाय करण्यासाठी ह्या बऱ्याच गोष्टी आपल्याला नोटीस कराव्या लागतात. जशी साईज असली त्या पद्धतीने आपण रेंज लावू शकतो. पुढचं तुम्ही बघू शकता, अगदी छान आहे.
हे पण वेस्टर्न वेअर टाईप आपण म्हणू शकतो मुलींसाठी, जसं मोठ्या मुलींमध्ये येत असं काहीतरी फॅन्सी, कारण प्रत्येकाला काहीतरी नवीन हवं असतं आणि वेगळं काहीतरी हवं असतं, जेणेकरून चार लोकांनी विचारलंही पाहिजे की तुम्ही हे कलेक्शन कुठून आणले. आणि मेन म्हणजे स्वस्तात, स्वस्तात कुठलीही गोष्ट मिळाली ती तर तिथे त्या ठिकाणी गर्दी मावत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला दुकानात आपल्या म्हणजे स्वस्त असं नाही की स्वस्ताची परिभाषा अशी आहे की त्याच्यात तुम्ही क्वालिटी ही मेंटेन करा, रेंज पण मेंटेन करा आणि कस्टमर ही मेंटेन करा. खूपच जास्त कलेक्शन आहे, व्हरायटीज खूप असते, पण काय असतं ना तुम्हाला लक्षात यावं की Ajmera Fashion मध्ये कुठले कुठले कलेक्शन मिळत असतात. जसं मी गर्ल्स फक्त कलेक्शन आणलं होतं आजच्या व्हिडिओमध्ये, बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस तुम्हाला इथे कुठलाच नाही मिळत, तर याच पद्धतीने तुम्हाला पूर्ण बंच घ्यावं लागतं. एकदा तुम्ही इथे व्हिजिट करा, ऍड्रेस मी तुम्हाला सांगून देते. सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे, सरळ तुम्हाला यायचं सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला Ajmera Fashion मिळणार आहे. नक्की एकदा व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर नेक्स्ट टाइम तुम्ही ऑनलाईन पर्चेसिंग करू शकता. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.